पैठण तालुक्यातील विहामांडवा येथील व्यापारी महासंघाचे अध्यक्ष विजय कुलकर्णी यांची कन्या श्रुतीताई हिचे पहिली ते पाचवीपर्यंतचं शिक्षण विहामांडवा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये झालं. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या म्हणीप्रमाणे बालवयामध्येच वक्तृत्व स्पर्धा, विज्ञानविषयक परीक्षा यामध्ये तिने चांगलं यश मिळवलं. अगदी बालवयातच जायकवाडीच्या कालव्यामध्ये पोहण्याची साहसी कला अवगत देखील तिनं अवगत केली. पुढील शिक्षणासाठी तिने स्वामी विवेकानंद अकॅडमी, छत्रपती संभाजीनगर येथे प्रवेश घेतला. वर्ग नववी दहावीमध्ये असताना घेण्यात आलेल्या राज्य पातळीवरील व्यक्तिमत्व विकास आणि मूल्याधिष्ठित शिक्षण या परीक्षेत सलग दोन वेळा महाराष्ट्रात प्रथम येण्याचा मान मिळवला. MIT संस्थेचे अध्यक्ष, जागतिक धर्म परिषदेचे भारत देशाचे प्रतिनिधित्व केलेले डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, पारितोषिक, प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात आलंय. SSC board परीक्षेमध्ये 98% मार्क्स घेऊन बोर्डात प्रथम क्रमांक येण्याचा मान तिनं मिळवला. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वृत्तपत्र व संज्ञापन विज्ञानातून विभागातून पत्रकारितेची पदवी प्राप्त केली. ABP माझा या प्रतिष्ठित न्यूज चॅनलला वृत्तनिवेदिका अँकर म्हणून सध्या कार्यरत आहे. श्रुती कुलकर्णी ह्या ग्रामीण भागातील विद्यार्थिनींसाठी एक प्रेरणास्थान आहे. ग्रामीण भागात जन्म झाल्याचं व जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेतल्याचा कसलाही न्यूनगंड न वगळता त्यांनी त्यांच्या आयुष्यात चांगले यश संपादन केले. त्यांच्या या यशाचं ग्रामीण भागातील विद्यार्थिनी कोणापेक्षा कमी नसतात हे सिद्ध केलंय. त्यांचा विहामांडवा गावाला तसेच संपूर्ण पैठण तालुक्याला अभिमान आहे. नितीन ब्रह्म राक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.